नाही, बाहेरचा उमेदवार असं म्हणता येणार नाही. तसं त्यांचं माहेर ओझर आहे. त्या याच्यावर व्हॉट्सअप ग्रुपवर आता सध्या ते टाकत होते, जे उमेदवारांच्या फॉर्ममध्ये जे टाकलं आहे की त्यांनी पत्ता जो ओझरचा टाकला आहे, पण ओझर मतदारसंघातच आहे ना, ओझर तर जिल्हा परिषद गटातच आहे आणि माहेर त्यांचं ओझर आहे आणि सासर पानसरेवाडी आहे. पानसरेवाडी ओतूर गावचा 1 नंबर वॉर्डमध्ये येतं आणि पानसरवाडीचे सर्व त्यांचे जे घरातले त्यांचे सासरे असतील, हे ओतूरच्या राजकीय सामाजिक जडणघडणीमध्ये असणारं कुटुंब आहे. म्हणजे असं त्यांना पहिल्यापासून तो सामाजिक समाजकार्याचा वारसा पण आहे तसा पानसरे कुटुंबाला. बाहेरचा उमेदवार असं म्हणता येणार नाही.
गाववाले विरुद्ध बाहेरचे असं जे राजकारण केलं जातंय, काय सांगाल तुम्ही त्यांना?
नाही, गाववाले वगैरे असं काही राजकारण करणं योग्य नाही. आणि गाववाले पण तुम्ही हक्काने मत मागू शकत होते, पण तुम्ही आजपर्यंत काय केलं? गावचा कारभार 5 वर्ष तुमच्या ताब्यात असताना तुम्ही गाववाल्यांनीच गाववाल्यांचा खोडा घालायचा, हेच राजकारण 5 वर्ष तुम्ही केलं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणा, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून,
बोला बोला, येतोय आवाज.
ग्रामपंचायतमध्ये 5 वर्ष तुम्ही गावचे गावचे म्हणून गावच्या नागरिकांना कितपत न्याय दिला? गावच्या एका वस्तीवरचा कुठला वाद झाला तुम्ही ग्रामपंचायतनी सोडवला नाही, त्याच्यामध्ये वाद लावायचं काम केलं. कुठला कार्यकर्ता पुढे जात असेल त्याला मागे कसा खेचायचा, लोकांवर बोलणार नाही. मागच्या 5 पंचवार्षिक ग्रामपंचायतीची इलेक्शन झाल्यानंतर मी पहिल्यांदा तंटमुक्ती अध्यक्ष झालो. पहिल्यांदा झालो, अनुभव नव्हता. तसा अनुभव होता, गंगाराम मामा अध्यक्ष असताना मीच कमिटीमध्ये होतो, पण मी अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या वर्षी काम चांगलं झालं, दुसऱ्या वर्षी मला गावाने बिनविरोध निवडून दिलं. दुसऱ्या वर्षी बिनविरोध निवडून दिल्यानंतर परतही मी दुसऱ्या वर्षी काम चांगलं केलं, परंतु अनुराग आता पुढे जायला लागला, अनुराग बिनविरोध व्हायला लागला. मग आता तेव्हा तर मी त्यांच्या पक्षातच होतो, बरोबर होतो, परंतु हा पुढे गेला नाही पाहिजे. मग तिसऱ्या वर्षी माझे पाय खेचून मला घरी बसवला, 2 वर्षे घरी बसवला. या वर्षी परत तिसऱ्यांदा गावाने बिनविरोध दिलं. मग तुम्हाला कार्यकर्ता जपता येत नाही, जपता येत नाही, तुम्ही तो जाणून पुजून मागे खेचता. मग काय गाववाल्यांसाठी करता तुम्ही? आज कोणत्या तोंडाने गावात मतं मागणार? गावामध्ये कुठल्या तोंडाने मतं मागणार? कुठल्या गावामध्ये आज आता काय झालंय, तुमच्या कॅमेऱ्यासमोर आता बोलणं योग्य नाही, पण गावामध्ये अशी जी समस्या आहेत, जी कचऱ्याचा प्रश्न असेल हे असेल, काय ग्रामपंचायतीने सोडवला?
या सरपंच होत्या, उपसरपंच होत्या.
नाही, मॅडम सरपंच आहेत आणि पंचायत समितीचे उमेदवार उपसरपंच आहेत. मी 5 वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या जबाबदारीतून गावचे किती प्रश्न सोडवले याच्यावर गावकरी मतदान करतील ना. तुम्हाला भावनिक साथ घालणं, उमेदवार बाहेरचा,
काय नक्की आम्हाला सांगा का काय नक्की यांनी कारभार व्यवस्थित केला की नाही केला?
हे कारभार जमलाच नाही ना त्यांना. जमला नाही म्हणजे मग त्यांना कारभार करण्याचा अधिकारच नव्हता.
ते रिमोट दुसऱ्याच्या हातात होता ना. सरपंच उपसरपंचाचा रिमोट सगळ्या गावाला विचारा ना, रिमोट कोणाच्या हातात होता. रिमोट कंट्रोल ग्रामपंचायत हा इतिहासामध्ये या 5 वर्षाचा अतिशय उल्लेखनीय बाब राहील की रिमोट कंट्रोल ग्रामपंचायत.
कोण होतं कंट्रोल करणार?
ते आता योग्य बोलणं योग्य नाही, पण सगळ्या गावाला हो, म्हणजे सगळ्या गावाने बघितलं की सरपंच उपसरपंचांनी काम चांगलं करावं की वाईट करावं याचा अधिकार त्यांना नव्हताच.
माझी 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 होती.
ग्रामपंचायतचे कर्मचारी आज घरपट्टी वसुलीसाठी फिरतात, काय बोलतात ते? अहो आमचे पगाराला पैसे नाहीत, पट्टी भरा. ग्रामपंचायतचा खळखळाट झाला, पैसा गेला कुठे? ओतूर सारख्या एवढ्या सदन गावाची ग्रामपंचायत, तिची काय अवस्था झाली आज? तोंडाने सांगतात ना, आम्ही काय विचार, आम्ही बघायला जात नाही, आम्ही ग्रामपंचायत बघायला गेलो नाही ना, पण तुम्हीच लोकांना सांगता पट्टी भरा, ग्रामपंचायतमध्ये काय नाही. असा बराचसा पोलखोल आहे. आणि आता नागरिक सुजाण आहेत ना सगळे, प्रत्येकजण काय तोंडावर बोलणं किंवा आम्ही लोकांना सांगणं याची गरज नाही. आता प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना लोक करतायत ना, आमच्या धनुष्यबाणाच्या उमेदवारांना सांगतायत समस्या ग्रामपंचायतीच्या, काही बरेचसे ग्रामपंचायतीचे कारभार पण सांगतायत कसे झाले, काय झालं, मंजूर कामं, बिलं निघाली, कामं झाली नाही.
बरंच भानगडीत
आता बरेच भानगडी म्हणजे आता मी मोबाईलमध्ये शोधत होतो, तो फोटो माझ्याकडून गायब झाला. त्या आपल्या क्रीडा संकुलच्या पाठीमागे आमची फापळे शिवार गाडवे जी स्मशानभूमी आहे, तिथे मला वाटतं सरपंच मॅडम नुकत्याच सरपंच झाल्या होत्या आणि तिथे पाण्याच्या टाकीचं एक 2.5-3 लाखाचं काहीतरी काम होतं, 3 लाखाचं. अहो यांनी एस्टिमेटमध्ये कॉन्क्रीटची टाकी बसवली, सिंटेक्सची टाकी. मी फोटो काढून आणले, सापडेल माझ्याकडे गुगल फोटोमध्ये सापडेल. आणि मग ती टाकी मी तक्रार केल्यानंतर ती सिंटेक्सची टाकी त्या कॉन्ट्रॅक्टरला काढायला लावली आणि मग तिथे कॉन्क्रीटची टाकी. म्हणजे मी जर आवाज उठवला नसता, तक्रार केली नसती, 3 लाखामध्ये सिंटेक्सची टाकी आज आहे ना.
एवढा इतका भ्रष्टाचार आहे.
मी हे स्पष्ट एवढं कॅमेऱ्यासमोर बोलतो म्हणजे माझ्याकडे पुरावा आहे ना, आणि मी तशी तक्रार केली होती ना. म्हणजे अशा प्रकारची बरीचशी कामं आहेत. लोक
ह्या जर पण पुन्हा समजा बाय चान्स तुम्हाला अपयश मिळून ह्या जर ZP सदस्य झाल्या काय होईल? ह्याच कारभार करतील का दुसरं कंट्रोल परत तयार होईल?
ते लोकांना माहिती आहे, आता लोकांना दिसतंय आता कंट्रोल कोणाकडे राहणार आहे ते. प्रचारादरम्यान पण प्रचार यंत्रणा कोण हलवतंय, काय करतंय दिसेल ना ते.
मग काय सगळं काय काय हलवतात म्हणजे पैसे आर्थिक वगैरे सगळं मदत करतात का?
नाही नाही, प्रचार यंत्रणा हलवतात म्हणजे पुढची सगळी यंत्रणा त्यांच्याच हातात आहे ना. आता ग्रामपंचायतीचा साहेब, आमची ओतूर ग्रामपंचायत ह्या पंचवार्षिकमध्ये किती चर्चेत राहिली. सरपंचावर अविश्वास आला, तो रद्द झाला, ते सरपंच सस्पेंड झाले, नवीन आले, नवीन सरपंच पॅनलमधले झाले का अपक्ष निवडून आलेले सरपंच झाले. मग पॅनलमध्ये कोणी सक्षम सरपंच होण्यासारखे उमेदवार नव्हतं का?
त्यांच्या पॅनलमधून निवडून अपक्ष निवडून आलेल्या उमेदवाराला सरपंच केले.
किती टक्के या ओतूर गावातली समजा किती टक्के लोक नाराज आहे या कारभारावर?
आता किती टक्के लोक नाराज आहे?
आता ते सरपंच झाले म्हणून त्यांची ताकद असेलच, नाकारून चालणार नाही.
हो आहे ना, आहे ना, 100%. म्हणूनच म्हणतो की आज ते पदावर असल्यामुळं लोकांची सगळे तोंडावर कोणी बोलत नाही, पण लोकांच्या मनात प्रचंड नाराजी आहे आणि ती नाराजी येत्या 7 तारखेला तुम्हाला मतदानातून प्रभावीपणे दिसणार आहे नक्की.
नाराजी दिसणार म्हणतात 7 तारखेला, 9 तारखेला मतमोजणी नाही का?
100% दिसणार. 9 तारखेला धनुष्यबाणाचे उमेदवार विजयी होणार. आणि सगळेजण म्हणतात की मांडेताई बाहेरचे आहे, पण मांडेताईंनी 3-4 महिन्यापूर्वी गावातील महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिले.
कसं काय?
त्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये नथमेकिंगचे क्लासेस घेतले. कमीत कमी 100-200 महिलांना त्यांनी रोजगार घरातून उपलब्ध करून दिले मांडेताईंनी. हे कोणी सांगत नाही. मेन रोजगार उपलब्ध करून दिले आज महिलांना.
हा, पण आता आपल्या गावचा उमेदवार आहे ना ओतूरचा, आपण त्यालाच निवडून दिलं पाहिजे.
नाही, बरोबर आहे ना, पण बाहेरचं कुठं आहे?
बाहेरचं कुठं कशाला देणार?
मांडेताई गावातले नाही.
असं राजकारण केलं जातं.
नाही, हे राजकारणी काही राजकारण करणार, पण आज तुम्ही रोजगारावर का बोलत नाही? महिलांच्या रोजगारावर का बोलत नाही? आज तुम्ही सकाळी बघा बाया कांदे भरायला जातात, पण मांडेताईंमुळं गावातल्या महिला घरात बसून रोजगार उपलब्ध आहे त्यांना आज.
अजून काय गुण आहे त्यांच्यात? तुम्ही शिवसेनेचे म्हणून तुम्ही गुणगान गायला लागले.
शिवसेनेचे म्हणून मी तर पहिलं पण शिवसेनेचाच आहे, पण आज ते रोजगारामुळे मी त्यांचे गुणगान गातोय. आज 6 महिन्यापूर्वी ज्यांनी जो क्लास घेतला होता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर ते प्रत्येक महिलेबरोबर कनेक्टमध्ये राहिलेले आहे. प्रत्येक महिलेबरोबर. असं नाही की नुसता कोर्स घेतला गेले निघून, तसं नाही. पण काय काय समस्या आहे काय नाही ते प्रत्येक महिला त्यांनी जाणलं आहे. धनुष्याचे आमचे दोन्ही उमेदवार निवडून येणार हे मी तुम्हाला ठामपणे.
धन्यवाद. मग ठीक आहे.
इथे गावचा आणि बाहेरचा असा विषयच नाही आहे, सगळे आपलेच आहेत. हा जो भ्रम पसरवला जातोय की गावचा उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार, हे अतिशय चुकीचं आहे. सगळे आपलेच, आज कोणीही असो सगळे आपलेच आहे. आज जे काही पसरवलं जातं की गावचा विकास झाला, गावचा विकास झाला, आम्ही विकास केला, आम्ही विकास केला, मी चॅलेंज देऊन सांगतो की वॉर्ड क्रमांक 2मध्ये किती निधी टाकला हे त्यांनी जाहीर करावं ओपनली. आणि जे सांगितलं जातं की ग्रामपंचायतने घरोघरी नळ योजना दिली, घरोघरी पाणी दिलं, माझं जाहीर आव्हान आहे, जाकमाता वस्तीवर शेवटचं घर माझं आहे. आजही रोजी तिथे यावं, नळाला जर पाणी आलं ग्रामपंचायतचं तर 5,000 रुपये रोख देईल मी. जर नळाला ग्रामपंचायतचं पाणी आलं तर 5,000 रुपये रोख देईल मी. काय अवस्था आहे आज बघितली पाहिजे सगळ्यांनी. फक्त भासवलं जाते की विकास केला, विकास केला, काय विकास केला?
ते जनतेसमोर तुम्ही मांडा.
की का पाणी येत नाही? तुम्ही विरोधात आहे म्हणून येत नाही का कारभारच खराब आहे?
मी पहिल्यापासून राष्ट्रवादीचा आहे, जेव्हापासून मला कळते तेव्हापासून मी राष्ट्रवादीचा आहे. मी तुतारीचा उमेदवार म्हणूनही होतो, पण काय होतं की राष्ट्रवादी पक्षामध्ये वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जातात, खालच्या कार्यकर्त्याला विचारात घेतलं जात नाही. आज दिलती ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला सरपंचपद दिलतं, उपसरपंचपद दिलतं, कधीतरी तळागाळातल्या कार्यकर्त्याला वर येऊ द्या ना.
सगळं मलाच पाहिजे.
सगळे आम्हालाच पाहिजे का अशी नीती? तळागाळातला कार्यकर्ता जो जीव काढून काम करतो, बूथ लेवलला सगळीकडे काम करतो, त्याला वर येऊन का दिलं जात नाही? कधी तुम्ही नवीन कार्यकर्ते तयार करणार? सगळं जर मलाच पाहिजे अशी जर हे असेल तर नाही चालणार. त्यामुळं मी जाणीवपूर्वक शरददांचा जो कामाचा झंझावात चालू आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आणि पुढची दूरदृष्टी बघून मी तिकडे प्रवेश केलेला आहे.
तुतारी सोडली.
तुतारी सोडली. तुतारीचं राहिलेच काय आज? घड्याळामध्ये विलीन करून घेतलं, तुतारीचं राहिलेच काय? आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही घड्याळावर लढा, आम्ही ती पण तयारी दाखवली घड्याळावर लढायची.
भविष्य काय नाही.
का तर सामान्य कार्यकर्ते आज कुठंतरी विकास करायचा म्हणून आपण ठीक आहे घड्याळावर लढू. हे जे सांगितलं जाते की अक्षदाताई त्यांच्या उमेदवाराचं गुणगान गायलं जायचे, उच्च शिक्षित आहे वगैरे वगैरे जे काही गुणगान गायले जाते, जर तुमच्या पक्षातून अक्षदाताईला तिकीट दिलं असतं तर अक्षदाताई सगळ्या बाबतीत चांगली होती. फक्त आज तुम्ही तिकीट दिलं नाही, तुम्ही काही कारणास्तव त्यांचं तिकीट कापलं म्हणून तुम्हाला ते उमेदवार नकोसे झालेत का आज? काय कारण आहे यामागचं? सगळ्याचा विचार केला गेला पाहिजे. सचिन शेठ घोलप जे आहेत चांगला माणूस आहे, आज कुठेही जा तुम्ही, कोणत्याही क्षेत्रात जा, त्यांचं 100% बैलगाडा क्षेत्रात म्हणा, गावच्या कोणत्याही क्रीडा क्षेत्रात म्हणा, कुठेही त्यांचं योगदान नाही असं कुठंच नाही. कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही,
त्यांच्या बाबतीत पण असंच राजकारण केलं जातंय, गावचा विरुद्ध बाहेरचा.
100%. बाहेरचं म्हणजे कुठं? तो पाकिस्तानातून आलाय का? बाहेरचा म्हणजे कुठे? आपल्या गावातलाच आहे ना. वॉर्ड क्रमांक रोकडे असेल, डुंबरवाडी असेल, खामुंडे असेल, ओतूर असेल, गाव म्हणूनच एक आहे ना.
पण मग आता हे गाववाल्यांनी कसा कारभार केला, अजून काय सांगाल? करतील चांगला कारभार?
वाटत नाही, 100% वाटत नाही. आणि ही खात्री मी 100% देतो की येत्या 9 तारखेला विजय गुलाल हा अक्षदाताई आणि सचिन भाऊ घोलप यांचाच असेल, शिवसेनेचाच असेल, 100%.